करतो. मुस्लिम साहेबांचं निवडून आल्यानंतर परत याच मैदानावर आपण एक आनंदाचा उपमुख्यमंत्री पदाचा सोहळा आम्ही इथं संपन्न करूया आणि मुस्लिम साहेबांना या विजयासाठी शुभेच्छा देतो. भारतीय जनता पार्टीचा.
असले समोर महाराष्ट्राची कुलदेवी आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, विश्वगुरु बसवेश्वर महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज या प्रचार सभेचे प्रमुख नामदार हसन मुश्रीफ साहेब, चंदगड विधानसभाचे आमदार श्री राजेश पाटील साहेब आणि इथे उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार, शरणो शरणार्थी. कालची सभा झाली, सगळी बघितलं ना कालची सभा, प्रचंड गर्दीची सभा, पण त्यांच्या सभेत एक सूत्र आहे म्हणा, शरद पवार साहेबांच्या सभेत जर पाऊस पडला तर तिथला उमेदवार निवडून येतोय आणि पाऊस नाही पडला तर उमेदवार पडतोय. आता काय म्हणणार, काल तर पाऊस पडलाच नाही, पाऊस पडला असता ठीक आहे म्हणलं असं तुमचं सूत्र चालतंय, पाऊस पडाय नाही म्हणजे कालच उमेदवार पडला, म्हणजे कालच आम्ही कुस्ती मारल्या, एक एक मिनिट नाही अर्ध्या मिनिटात कुस्ती खलास. मी आज आम्ही शिवसेनेत इकडे साहेबांना का सपोर्ट केलं हे फक्त मी दोन मिनिटात सांगतो. साहेबांच्या कामाचं जास्त सांगण्याची गरज नाही. साहेबांनी पाच टर्म आमदार झाले आहेत. पाच टर्म आमदार होऊन प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक शहरात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक गल्लीत, प्रत्येकाच्या घरापर्यंत काय ना काय साहेबांनी काम केलं आहे. मग ते गटर असू देत, रस्ता असू देत, लाईट असू देत, आरोग्य असू देत, निराधार योजना असू देत, श्रावण बाळ योजना असू देत, बांधकाम कामगार योजना असू देत, साहेबांनी तर शेकडो मंदिरं बांधलेली आहेत. प्रत्येकाच्या घरापर्यंत साहेब पोहोचलेले आहेत. खरं बघितलं तर साहेबांना प्रचार करायला देखील जायला लागू नये अशी परिस्थिती आहे, तरी साहेबांना प्रचार करावा लागतं आणि साहेबांचा विकास बघून आम्ही साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. पण विरोधक काय करतायत, साहेबांच्या समोर येऊन कुस्ती लढण्याची विरोधकांच्या दम नाही, म्हणून साहेबांना काय तर नंतर अडकवायचं आणि साहेबांच्या कुस्ती खेळायची हे प्रयत्न करत आहेत. मी कुस्ती कुस्ती का सारखं म्हणते माहित आहे, माझा दोस्त विठ्ठल दादा आमचा कुस्ती पैलवान आणि माझ्यावर जे असतात बेंगलोरचे सगळे आमची कुस्तीची गडीच आहेत आणि त्यांनी जाहीर पाठिंबा दिला मुश्रीफ साहेबांना. तर या आमच्या उमेदवार विरोधी उमेदवारांनी काय केलं, तुम्ही जुन्या नव्वद शतकातला जिगर पिक्चर बघितला असणार, अजय देवगणचा त्या काळात कराटीमधलं एकदम गाजलेला पिक्चर. तो समोर कराटीला कोणतरी विरोधी आला म्हणजे तो विलन असतोय, तो पहिला फायटिंग करतोय, नंतर समोरचा जर हिरो हरला नाही तर काय तरी अशी गोळी काढायची आणि आता फुकायच्या डोळ्यात, म्हणजे त्याला काय दिसत नाही आणि त्याला मारायचं आणि पाडायचं. पण डोळ्यात ती गोळी घालून मी अजय देवगण त्या समोरच्या विलनचा कसा पत्ता साफ केला, तसं तुम्ही ईडी लावा, पिढी लावा, काही लावा, तुम्हाला तोंड आवडतो तुम्ही माझं, आम्ही तुम्हाला सोडणार नाही. आम्ही तुम्हाला कसं पाडायचं तसं मुश्रीफ साहेब तुम्हाला चितपट करणार म्हणजे करणारच. कालची सभा झाली, माझी आणि तुतारीवाल्याची भांडणं चालू झाली. अरे बघितलंस का मला केवढी मोठी सभा आमच्या साहेबांनी, शरद पवार साहेबांनी केवढी मोठी सभा लावली, असं झालं तसं झालं, ह्या झालं त्या झालं. तर ठीक आहे म्हटलं, दोन मी आता काय चेतावून सांगते, दोन वाक्य सांग म्हटलं शरद पवार साहेबांनी काय काय बोललं आणि शरद पवार साहेबांनी काय बोललं ते सांग की बाकीच्यांचं नको. आणि मग ते काय कळलंच नाही रे, कळलं नाही. मी तुला सांगतो काय बोलल्यात, आणि एकदा तुला लक्षात ठेव म्हटलं. शरद पवार साहेबांनी सांगितलं, ह्यो जो हसन मुश्रीफ आहे ह्यो माझा पट्ट्या आहे, यानं पाच वेळा कुस्ती जिंकली आहे आणि ह्यो उमेदवार आहे, ह्यो बच्चा आहे, याचं काय चालत नाही, याला उचलून आपटणार मुश्रीफ साहेब, एवढं सांगितलं. आणि दुसरं काय सांगितलं, हसन मुश्रीफ साहेबांना प्रचंड मताने विजय करा. हे तुम्हाला कळलंच नाही रे म्हटलं मी. हेच बोलल्या शरद पवार, मी शपथ घेऊन सांगतो मुश्रीफ साहेब हेच बोलल्यात, दुसरं काही बोलणार नाही. जर कोणाला समजलं असलं तर इथंच माझं ऑफिस आहे, उद्या येऊन सांगा, कारण मला शरद पवारांची भाषा समजते म्हणून मी सांगतोय. सर काही करू दे, हसन मुश्रीफ साहेब येणार, कारण तो माझा पट्ट्या आहे, मला माझ्या पट्ट्यावर विश्वास आहे, तो कुस्ती मारणार म्हणजे मारणारच. एवढं सांगितलं शरद पवार साहेबांनी, जास्त काय सांगत नाही. अरे मुश्रीफ साहेबांनी काय काय कामं केली आहेत त्याचं एक पुस्तक काढलेलं आहे. त्या पुस्तक बद्दल बोलायचं म्हटलं तर एक पाचशे दोनच मिनिटं, पाच पाचशे पानं आहेत, पाचशे पानं यांनी बघणार नाहीत, चारशे नव्याण्णव बघणार.
धन्यवाद.
कुठं काय चुकी आहे चुकी आहे बघून सांगणार इथे चुकलंय. अरे पुस्तक कोणाचं काढतात माहिती आहे का तुम्हाला? जो काम करतो, जो विकास करतो त्याचं पुस्तक काढतात आणि तुमच्यासारख्या चुका करणाऱ्यांची क्राईम डायरी होते. पुस्तक कामाचा विकासाचं होत आहे, तुमच्यासारख्या चुका करण्याची क्राईम डायरी होते. तुमची गाळं नगरपालिकेच्या माध्यमातून गाळं घेतली, ही जागा हडपली, ती जागा हडपली, हे जर पुस्तक काढण्यापेक्षा तुमची क्राईम डायरी होणार. आता मी जास्त काय बोलत नाही, साहेब बोलणार आहेत, फक्त एवढं सांगणार ही जी आजची सभा आहे ही प्रचार सभा नाही, ही विजय सभा आहे. साहेब निवडून आलेले हे मी आज जाहीर करतो. आणि गडहिंग्लज मधनं जर पाच हजारचं लीड साहेबांना मिळालं नाही, हा संतोष चिकोडे जाहीर करतो, मी पाच हजारचा लीड मिळाले तर मी राजकारण सोडून टाकतो. त्यामुळे तुम्ही सगळ्यांची जबाबदारी आहे, वीस तारखेला घड्याळसमोरचं बटन दाबायचं, साहेबांना निवडून आणायचं, समोरच्याचं बटन खायचं, आपलं घड्याळाचं बटन दाबायचं, साहेबांना निवडून आणायचं. एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर सिद्धार्थ बने सरांना विनंती करतो की आमच्या.